हे काय चाललंय?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
शूज काढता येत नाही अजून पोरीला आमच्या बारके कसं येतं.
जय Maharashtra public, welcome to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सो आता मी चाललोय बाहेर धनुच्या मित्राचा बर्थडे सेलिब्रेशन करायला.
ब्लॉग कंटिन्यू करा.
शूज काढते बोलतो शूज. मला बी घाल आता शूज.
घाल, मी नाही घालणार.
घाल की, काहीतरी बायकोची सेवा करत जा.
बायकोची सेवा कंटिन्यू करतो मी.
हो, तेवढा आहे, सेवा करतो. घाल ना.
घाल.
पकड आता, मीच घालते माझा मीच.
जमतंय का नाही?
पॅन्ट टाईट झाली कमी जड झाली मला तेच कळणार. देवा, शूज घालायचा ना मला सगळ्यात जास्त कंटाळा असतो. जर अजूनही कुणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जावा, Akshada Walhekar officials या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं तुम्ही मला इन्स्टावर खूप सारा सपोर्ट करताय, तसंच फेसबुकवर सुद्धा खूप सारा सपोर्ट करा, प्रेम द्या. असेच आमचे डेलीचे ब्लॉग येत राहतील आणि व्हिडिओ स्किप न करता मला शेवटपर्यंत बघायचा आहे.
झालं का नाही शूज घालून?
अरे तुला
ए खोकला काय होतंय?
खोकला आहे मला. लिफ्ट नाही गेलो आपण.
बारीक होऊ द्या चालून चालून जरा.
झाले का वजन बारीक?
मग
एवढं नसेल झालं, पण ठीक आहे. आता आपण चाललोय, कुठे चाललोय माहित नाही, पण जाणार आहे. मी पण आमच्यासोबत चला, तुम्हाला घेऊन जातो. कुठे कुठे आमच्या शक्ती आपल्या रात्रीच्याच ठरतात 7-8च्याच पुढे, हो ना? आज आमचं पार्किंग सगळं खाली आहे, कारण की आमच्या सोसायटीमध्ये आहे लग्न. सो सगळ्यांच्या गाड्या अशा बॅकला सगळ्यांनी लावलेल्या आहेत आणि त्यामध्ये माझी गाडी कुठे आहे? दिसणार नाही कुणाला कुठे माझी.
पेट्रोल नाही टाकणार.
तूच टाकायचंय. जे गाडी चालवणार ना त्यांनी पेट्रोल टाकायचं, संपला विषय. जे गाडी चालवणार ना त्यांनी पेट्रोल टाकायचं.
थंडी वाजते का? पॅकच एवढं झालंय तुला थंडी का वाजत?
ट्राफिक केवढं आहे जायचं.
बापू. आज बोलणार एवढं ट्रॅफिक आहे म्हटलं.
खूप आहे रे.
बापरे, काय ट्रॅफिक आहे.
शिंका आहे त्याचा.
आमचा हा माणूस सारखा आजारी असतो, सारखा. शिंकाच येईल, कुठं सर्दीच होईल, काय ना काय ना त्याचं चालूच असतं सारखं. आता त्याच्यामुळे मला पण सर्दी व्हायला लागली.
हा, तुझे बुके घालेल ना तुला.
मी ऑलरेडी एवढी थंडीमध्ये सुद्धा.
भरपूर दुःख आहे ना या साईडला. कोरा आई कोरा रस्ते पे.
गेला पळत तो, आता ऐकत नाही.
तो 1 लाखाच्या पुढे मोबाईल आहे म्हणतो.
नाही रे, पप्पाचा 16 मोबाईल आहे बाळा, 17 नाहीये. त्याला लगेच कळते 16, 17.
ऍपल 17.
ऍपल 17.
काय तो म्हणतो आयफोन 15 का 17 असं काहीतरी म्हणतो.
17 म्हणतो.
17 म्हणतो. म्हणतो बोलतो. अरे बाबा, एकदम आहे ना.
हळू या.
नाही, हे होते.
काय?
गुडघा आहे ना. आम्ही लास्ट टाइम इथं आलो होतो.
हा.
खूप काही शूट केलं होतं.
आवाज नाही ते.
आम्ही लास्ट टाइम इथं आलो होतो ह्याच हॉटेलला. म्हणजे मी नाव नाही घेणार, परत ते प्रमोशन केल्यासारखं वाटेल. खूप शूट केलं होतं, पण काही फोटो अपलोड नाहीत केले, पण ह्यावेळेस करणार आहेत. बऱ्याच लोकांना समजेल हॉटेल ते बघून कुठलं आहे ते.
एंट्रीलाच कळलंय.
जाऊ दे, बस.
अगं हे लहान पोरे. अडकली.
घाण अडकली मी खान. अगं तुझं.
अवधूत.
तू पण शूज घातले? ए हो, मी पण शूज घातले. मी यावेळेस ड्रेसवर शूज घातले. कोणाचे गेस कर.
सेलिब्रेशन करते तिचे नवीनच शूज. आमचं काय बाबा, तुम्ही आम्हाला गिफ्ट केलं तर आम्ही घेऊ.
माझे.
कसा आहे?
बर्थडे बॉय कसा आहे?
आरती, तुझी आरती घ्यायची का आरती?
बर्थडे बॉय करपलेला आहे सध्या उन्हात जाऊन सध्या.
Happy birthday
Happy birthday to you.
birthday boy, happy birthday. कसला बर्थडे गेलाय.
बर्थडे बॉय सध्या लय करपलेला आहे.
करपलेला आहे का? शेंगदाणा झालाय म्हणा.
उन्हात जाऊन, उन्हात जाऊन.
हा, शेंगदाणा झालाय का?
हाय.
शेंगदाणा झालाय.
हाय. ये अवधूत, मोबाईल कुठला घेतलाय पप्पांनी?
iPhone 17.
ये 16 घेतलाय.
नाही रे, 16 घेतलाय.
Okay, iPhone 16 नाही, iPhone 17.
त्याला सगळं कळतंय मोबाईल कुठला घेतलाय. इथं बसलाय हा.
दिसली दिसले दिसली.
तिकडं एक काय रिसेप्शन चालू आहे लग्नाचं, कोण आहे काय आहे काय माहितीच नाही आपल्याला पण.
नवरी बघायची असती कशी पोराने चॉईस केली.
<laughs> आणि इथनं आपण व्हिडिओ घेतो डायरेक्ट. देवा
झूम बघत होतो का मोबाईलचा कसं आहे?
नाही नाही, कशी आहे? कोण मी काय?
हा.
जुगाडे बाई, स्पार्कल नाहीये त्यामुळे त्यांनी इथला तो कॅन्डलचा दिवा होता ना तो ठेवलाय.
कशाचा कशाचा?
कॅन्डलचा आहे ना तो?
हा.
हा ना,
येस ब्रदर. इकडे बघ,
कॅन्डलचा दिवा काय असतं?
I don't know, मलाही काय माहित नाहीये.
इकडे बघ पोरा, इकडे बघ जरा.
पर्सनल फोटोग्राफर आता.
कॅन्डल आणि दिवा एकच असतो.
खालनच घ्यावा लागेल अँगल.
ती बघा ना काय बोलली काकी आता बोलली, happy birthday dear.
Birthday to you, happy birthday to you.
थांब थांब, मला तुला भरू दे.
धर धर, इथं, इथं धर की अर्धा अर्धा.
मित्रप्रेम
हा कापलाय ना. Happy birthday. काय रे, वाट बघ, वाट बघतोय मेनू येण्याची वाट बघतोय, भूक लागली. अँबियन्स छान आहे ना इथं.
खूप छान आहे. असं इथं आपण बसलोय.
आलं आलं खाना आयो, खाना आयो.
भूक लागली बाई, खूप जास्त भूक लागली. चला आता आमचं जेवण वगैरे करून झालंय. केक मला चारे, मला चारा, मला चार.
नाव घे नाव, केक चालतो.
धनु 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 चारणं दे ना.
100 रुपये दे. तुझ्या आता राजा.
अरे हो रे बाबूची.
उडी मार अवधूत.
स्लाइड नाही आहे.
ये इकडं चल.
जणू जा तू.
मी बसणार आहे का बाळा कुठलं तरी?
आता मी वरती जाते.
वासना नाही का आलेलं वासनाने?
नाही येत, जा ना जा.
अहो इकडं वर जा की इकडे ये.
गेले दिवस सगळे.
मी आले.
काय एन्जॉय करतात एकेकाळी आम्ही असं एन्जॉय करायचो. हम जाएंगे हम तो.
आई 17 ए 5 वर्ष.
जलेबी स्लाइड, जलेबी स्लाइड नाही, ब्लू स्लाइड. जलेबी स्लाइड. रॉक वाला, रॉक रॉक रॉक.
लागलं.
मोठी हो ए मोठी हो.
मी आता राऊंड खरंच मारणार आहे, बसेल का नाही माहिती.
असले घाण पडशील ना.
अरे बोलत फिरा ना मी.
पोंद्या आहे पोंद्या.
मी घसरतच नाही आली. पहिली गोष्ट म्हणजे घसरलेच नाही मी. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी लहानपणीच्या सगळ्या. असं खूप एन्जॉय करायचो, पण झालं आता संपलं.
Birthday boy.
बाईनी 16 Pro Max mobile घेतलाय. आज बर्थडेची पार्टी दिली.
16.
सॉरी, 17 प्रो घेतलाय. माझा 16 आहे ना, त्यामुळे मला असं वाटतं मी 16च घेतलाय.
चोरीला चोरीला गेला का त्याच्यामुळे घेतला.
हो. मी पण घेणार आहे वॉच, जस्ट वेट वॉच. लवकरच घेईल मी पण. बाय.
चला, काय करायचं आणि?
नाही माहित आता.
काय रडतो तू अवधू?
नाही माहिती जराशी
पप्पाने मारलं तुला?
नाही जा, तुम्ही जा, मला नाही देखतो.
तो इथं राहणार आहे, काय विषय नाही.
हे पॅन्ट खराब केली सगळी जीन्सची तुझी ती.
इथं राहिले तर राहू दे. चला, त्याला धुवायला द्या पॅन्ट उद्या.
रडायला लागला.
वाईट होती ती.
मी बोलला मग.
वाईट वाईट.
नवीन व्हाईट पॅन्ट घातली होती, नवीन कोरी व्हाईट पॅन्ट.
देवा.
ते बुबू, ते बुबू पण तुझ्यापेक्षा वाईट दिसते. ते बघ, ते बघ.
केवढी काळी केली अवधूत पॅन्ट तू?
धर.
जाऊ का आणि? चला आपलं जाऊ दे.
चल चल, आपण त्या हरणाकडे जाऊ.
लेट व्हायला लागलाय आपल्याला.
चल बसायला.
नाही.
ओ, याला पकडून न्या. हा चल.
चला तर आता आमचं जेवण करून झालंय, बर्थडे सेलिब्रेशन सुद्धा करून झालंय. आता आम्ही चाललोय घरी आणि आमच्याकडं टू व्हीलर आहेत आणि एवढी थंडी आहे, त्यामुळे बाबो विचारूच नका आता किती गारटणार आहे. त्यात जेवण झालंय म्हणल्यावर थंडी वाजते का तुला? मग आता वाट लागणार आहे जेवण करून गाडी चालवणं आणि ते पण टू व्हीलरवर. विचारूच नका आता काय एवढं गार लागणार आहे भयंकर. आणि त्यात गाडी चालवणाऱ्यांची तर काय वाटच लागते बरं.
तरफलेलं मला नाही
सगळे पॅक झालेत.
त्याला गारच नाही लागत. तिकडे हेमंत दादाने सगळं पॅक झालंय, फक्त गॉगल घालायचा बाकी आहे.
डिक्की खोला ना.
किती थंडी हे गारठा यू.
धनुचीच मज्जा आहे, कारण की तो मागं बसलाय, गाडी मी चालवतीये.
विषय आहे का?
आणि काय पॅक केलंय मला त्यांनी या टायमात.
बांधले बांधले.
त्यांनी मला पॅक केलंय गार लागू नये म्हणून. एवढ्या थंडीमध्ये मी गाडी चालवते, पण छान वाटतंय मला गाडी चालवून, मज्जा येते गाडी चालवायला.
हिला हिला थंडी आवडते, त्यामुळे म्हणलं, चालव बाई गाडी, आपल्याला काय घेत.
तुम्हाला सांगायचा किस्सा राहिला, ज्यावेळेस मी कॉलेजला होते ना, आणि गावाला तर सगळ्यांना माहिती किती थंडी असते, किती भयंकर. मी असल्या थंडीमध्ये पण आहे ना बिना जर्किंगची जायचं कॉलेजला सकाळी 7-7:30 वाजता.
तुमच्या एरियात थंडी लय बाबा मजबूत आणि.
आमच्या इथे खूप थंडी आहे भयंकर. आता पण काय एवढी थंडी नाहीये, एवढी नाही वाटत आहे मला. पण तर गाडी घेतली, माझ्या हात बीत निवांत सोडलेत मोकळे.
Yes yes.
गाडी रात्रीची ड्रायव्हिंग करायला, फिरायला कुणाला आवडतं मला कमेंट्स करून नक्की सांगा. मला खूप जास्त आवडतं. मी लॉंग ड्राईव्ह साठी, फिरण्यासाठी धनुशी भांडत असते. काय धनु?
येस.
भारी वाटतंय.
रात्रीचं फिरायलाच भारी वाटतं. कडा नाही.
सिग्नल लागलाय.
अरे काय सिग्नल आहे चुकीच्या लोकांसाठी, आपण भटकला नाहीये. चल जरा.
मी डायरेक्ट गाडी घालणार.
रात्री 11:30 वाजता कोण सिग्नल पाळतंय? माफ करा, रूल्स तोडायचे नसतात.
खूप जास्त सभ्य लोक
सगळ्यांनी सहकार्य करा ट्रॅफिक पोलिसांना.
साठी.
कसा आहे जादू? ए जादू जादू, बाहेर प्रदेशाचा माणूस. भारी वाटतं रात्रीचं फिरायला.
रात्रीचे 11:30 11:45 झालेत आणि रात्रीचं आमचं वडगाव किती सुंदर दिसतं. लोक नाही, काय नाही, शांतता. गाडी चालवायला पण मस्त वाटतं. नंतर एरवी एवढं भरलेलं असतं ना, बाबो, गाडी असता.
हे काय चाललंय? लिफ्ट यायच्या ह्याच्या वाट बघताना लिफ्टच्या ट्यूनवर नाचते काय?
नेहमीच नाही, मला माहित नाही का?
लिफ्टच्या ह्याच्या आवाजावर.
एन्जॉय मस्त.
झटपट पटापट.
लाईक करा पटापट, सबस्क्राईब करा पटापट, फॉलो करा पटापट. असं असतंय आमचं.
लक्ष्मी तुमच्या दारात.
येस.
पामपाडा.
चला तर आता काही नाहीये, बघूयात आपण नेक्स्ट व्लॉग आम्ही करेल लवकरच आमच्या स्टोरीवर कुठल्या की आम्ही सुरुवात कशी केली. असे खूप सारे डीएम येत आहेत मला की तू सुरुवात कशी केली, काय केली किंवा तुला सपोर्ट कसा आहे ते. सो तो व्लॉग लवकरच येईल. Bye bye.
जीवन धन्य झाले. झटपट पटापट. अयो, शूज घातलाय का वेल्डिंग केलाय रे? शूज काढता येत नाही अजून पोरीला आमच्या बारके. कसं व्हायचं, कसं व्हायचं माझ्या पोरांचं काय माहिती काय. Thank you.
So much.
चल आता.
चला तर आता हा व्लॉग मी इथंच एंड करते. खूप सारी धमाल केली, मस्ती केली, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच असेल आणि तुम्ही हा व्लॉग आमचा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप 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 thank you so much.
आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर लोकांना पाठवा, प्रत्येकाने बघा.
आणि चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल, Akshada Walhekar officials.
आणि अशी थंडीची सर्दी होणार.
असं फिरलं की सर्दी तर होणारच आहे यार. आणि thank you so much guys, तुम्ही खूप सारा सपोर्ट करताय, प्रेम करताय. आपण भेटूयात पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye, love you all.